किचन टिप्सच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. टीप 1, मानेचा काळेपणा कमी करण्यासाठी लिंबाचा रस, बेसन पीठ, कॉफी, मलई यांचे मिश्रण एकत्र करून तयार पेस्ट मान, हात, पाय व चेहरा यांना लावून हळूवार 10 मिनिट मसाज करावा. थंड पाण्याने सर्व भाग स्वच्छ धुवावा. काळेपणा भरपूर प्रमाणात कमी होईल. टीप 2, सकाळी उपाशीपोटी 1 चमचा साजूक तूप खाल्ल्याने स्नायू व हाडे मजबूत होतात, पचनसंस्था सुरळीत होते, चेहरा टवटवीत व तेजस्वी राहतो व मूळव्याधीचा त्रास देखील कमी होतो. टीप 3, रात्री झोपताना एक वेलची नक्की खावी, त्याने झोप शांत येते, मानसिक थकवा दूर होतो, डोकेदुखी बंद होते व तोंडाचा दुर्गंध वास देखील येत नाही. टीप 4, रवा, साबुदाणा, पोहे, तांदूळ, नाचणी यांचे पापड करताना पाण्याचं प्रमाण योग्य ठेवणं गरजेचं आहे. जर पीठ 1 वाटी असेल तर पाणी 3 ते 4 वाटी इतकं घ्यावं. टीप 5, मेदूवडे कुरकुरीत होण्यासाठी मिश्रणात 2 चमचे सुक्या पोह्यांची पावडर टाकावी. या पावडरमुळे पातळ झालेले मिश्रण घट्ट होते व वडे देखील खूप जास्त कुरकुरीत होतात. हे नक्की घरी करून बघा. टीप 6, तांदूळ, नाचणी, ज्वारी, मका, साबुदाणा, पोहे यांचे पापड सुकल्यावर फाटू नये त्यासाठी मिश्रण शिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा. तसेच मिश्रण नीट शिजवून घेणे गरजेचे आहे. मिश्रण शिजल्यावर 5 ते 8 मिनिट मंद गॅसवर छान वाफ दिली असता पापड अजिबात फाटत नाही. हे नक्की आवर्जून करून बघा, तुम्हाला याचा उपयोग नक्की होईल. टीप 7, लापशी पटकन शिजावी यासाठी सुरुवातीला लापशी 10 ते 12 मिनिट पाण्यात भिजत ठेवावी व नंतर ती नेहमीप्रमाणे बनवावी. टीप 8, साबुदाण्याचे उन्हाळी पदार्थ तळल्यावर लाल होऊ नये यासाठी पदार्थ बनवताना त्यात बटाट्याचे प्रमाण कमी ठेवावे. 1 किलो साबुदाण्यासाठी 4 ते 5 मध्यम आकाराचे बटाटे घ्यावे. पदार्थ अजिबातच लाल होत नाही व खूप जास्त फुलले देखील जातात. टीप 9, बऱ्याच वेळा पोहे खाल्ल्यावर ॲसिडिटी होते, ती होऊ नये यासाठी पोहे करताना फोडणीत चिमूटभर हिंग घालावा, त्याने चवदार पोहे बनतात व पचन देखील व्यवस्थित होतात. टीप 10, चेहऱ्यावर असलेले वांग काळे डाग घालवण्यासाठी केळीचे साल, चिमूटभर तुरटीची पूड, चमचाभर बेसन पीठ, दुधाची साय व लिंबाचा रस यांची पेस्ट तयार करून काळे डाग व वांग असलेल्या ठिकाणी लेप लावावा. 15 मिनिट ठेवा. सुकल्यावर चेहरा स्वच्छ धुवावा. असे आठवड्यातून 2-3 वेळा केल्यास हळूहळू डाग किंवा वांग फिके पडतात व नाहीसे देखील होतात. आवर्जून ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा चांगलाच इफेक्ट जाणवेल. टीप 11, काळाकुट्ट झालेला तवा चमकवायचा असेल तर अर्धा चमचा सोडा व 1 चमचा व्हिनेगर मिक्स करावे. तवा छान गरम करावा. गरम तव्यावर हे मिश्रण सर्व बाजूने पसरवावे. गरम तव्यावरील मिश्रण कोरडे झाल्यास लागलीच घासणीने तवा छान घासून घ्या. 5च मिनिटांमध्ये अगदी तवा नवा असल्यासारखाच चमकला जातो. आशा करते आजच्या व्हिडिओ या टिप्स नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.